नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तुला खल्लासच करतो म्हणत तरुणाला बेदम मारहाण. अनुसूचित जातीचा कृष्णा साळे दस्तगीरवाडी येथील अल्पवयीन मुलास रिंगण करून मारलाय, त्याचे पैसे घेतले, मोबाईल हिसकावला गेलाय. गुन्हा घेण्यास पोलिसांनी विलंब केला, हे दुर्दैव आहे. अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा का नोंद केला नाही, असं दीपक केदार यांनी म्हटलंय. बीड पोलीस अधीक्षकांनी तात्काळ दखल घ्यावी, सर्व आरोपीला अटक करण्याचे आदेश द्यावे, असं सुद्धा यावेळी दीपक केदार यांनी म्हटलंय. कृष्णा साळे यांना रिंगण करून दोन चार तरुण हे बेदम मारहाण करताना आपल्याला पाहायला मिळतात. बीड जिल्ह्यामध्ये हे प्रकार वाढताना पाहायला मिळतात, कारण की व्हिडिओ काढून बीड जिल्ह्यात मारण्याचे प्रकार सध्या वाढलेले पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने कुणी जाणीवपूर्वक हे करतंय का, यामागे पोलिसांना, पोलीस अधीक्षकांना बदनाम करण्यासाठी, कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा निर्माण करण्यासाठी हे कृत्य करतंय का, याची सुद्धा सखोल चौकशी करण्यात यावी, अशी सुद्धा मागणी दीपक केदार यांनी केलेली आहे. राज्य सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी. मुख्यमंत्री, गृहमंत्री सबसेल फेल झालेले आहेत. त्यांच्या कारकिर्दीला चॅलेंज देणाऱ्यांना ते रोखू शकलेले नाही. त्यामुळे दलितांचे अस्तित्व धोक्यात आलेलं असल्याचं सुद्धा दीपक केदार यांनी म्हटलेलं आहे. फेसबुकवर हा व्हिडिओ ट्विट करत त्यांनी म्हटलंय, कृष्णा साळे हा दस्तगीरवाडी येथील अल्पवयीन मुलगा आहे आणि त्याला दोन चार तरुण आहे, दोन चार तरुण रिंगण करून गोल रिंगण करून मारताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या बीड जिल्ह्यामध्ये हे प्रकार दिवसेंदिवस वाढताना सुद्धा पाहायला मिळतात. बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रकार सध्या उघडकीस येताना पाहायला मिळतात. मारहाणीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होताना पाहायला मिळतात. सध्या हा व्हिडिओ फेसबुकवर ट्विट करत आपला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. नेमका दीपक केदार काय म्हणालेत आपण पाहूया.
धक्कादायक प्रकार अंबाजोगाई पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. दस्तगिरीवाडी येथील कृष्णा साळे या होलार समाजाच्या अनुसूचित जातीच्या तरुणाला अंबाजोगाईच्या शिवारामध्ये 4 ते 5 तरुणांनी बेदम मारहाण केलेली आहे. तुला खलासच करतो म्हणून जबर मारहाण करत व्हिडिओ शूटिंग करून तो व्हायरल सुद्धा करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यात एका पाठोपाठ एक या घटना व्हायरल होत आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. गृहमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी तात्काळ या गंभीर घटनेची दखल घेतली पाहिजे. पीडित कुटुंबांनी पोलिसांकडे सातत्याने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी चालढकल केल्याचं समजत आहे. हे अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे.
मारहाण झालेला तरुण अल्पवयीन आहे, त्याच्यामुळे त्याच्यात गंभीर स्वरूपाचे कलम लागले पाहिजेत आणि तात्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे. तात्काळ आरोपीला अटक करून त्यांना कायद्याचा धाक पोलिसांनी दाखवला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा जो प्रश्न गंभीर होत चाललाय, यावर तातडीने राज्य सरकारने विशेष त्या ठिकाणी बैठक बोलवली पाहिजे आणि यावरती तोडगा काढला पाहिजे. याआधी सुद्धा अनेक घटना घडल्यात आणि या घटना घडत असताना व्हिडिओ शूटिंग करण्याची एक पद्धत सुरू झालेली आहे. या पाठीमागे काय षडयंत्र आहे? यांचा कुणी मोठा मास्टरमाइंड आहे का? यांना कुणी हे करायला लावतंय का? याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. काही महत्वाच्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी अशा काही घटना घडवल्या जात आहेत का, याचा सुद्धा शोध पोलिसांनी गांभीर्याने घेतला पाहिजे. कारण बीड जिल्ह्यातच अचानकपणे व्हिडिओ काढून मारहाणीचे जे प्रकार सुरू झालेत ते गंभीर आहेत, निंदनीय. याची दखल बीडच्या पोलीस अधीक्षकांनी घ्यावी, गृहमंत्र्यांनी घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने घ्यावी आणि या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. अतिशय निर्दयीपणे, क्रूरपणे लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीघाळ करण्यात आलेली आहे. दलितांच्या तरुणांचं अस्तित्व या महाराष्ट्रात धोक्यात आलेलं आहे. याकडे गृहमंत्र्यांनी गांभीर्याने पाहावं आणि तात्काळ ऍक्शन घ्यावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतोय. लवकरात लवकर जर आरोपी अटक झाले नाहीत तर त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाहीत असा इशारा सुद्धा देतो.